भुसावळमधील खुशाल भारंबे या बालकावर शस्त्रक्रिया यशस्वी. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय सार्थ. भुसावळ येथील तुकाराम नगरमधील दीपक वासुदेव भारंबे यांचे चिरंजीव खुशाल दीपक भारंबे या 8 वर्षांच्या मुलावर डॉक्टर रोहन जगत चौधरी व त्याच्या टीमने ग्लेनेगल्स ग्लोबल रुग्णालयात मुंबई येथे यशस्वीरित्या LDLT शस्त्रक्रिया केली आहे. यात भाजपचे जिल्हा सरचिटणीस सुमित बऱ्हाटे यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. खुशालच्या वडिलांनी त्यांच्या मुलाचे प्राण वाचवण्यासाठी त्यांचे 35% यकृत दान केले आहे. या प्रक्रियेनंतर पित्तविषयक ॲट्रेसियामुळे मुलाला यकृत निकामी झाले होते. कुटुंबाला LT खर्च परवडत नसल्याने या प्रक्रियेसाठी 25 लाख रुपये खर्च अपेक्षित होता. मुंबई येथील रतन टाटा समूहाच्या ट्रस्टने 11 लाख रुपये निधी उभारून दिला व खुशालला जीवदान दिले आहे. आता खुशालची प्रकृती चांगली आहे. यावेळी भारंबे परिवाराने डॉक्टर रोहन चौधरी व त्यांच्या सर्व टीमचे व रतन टाटा समूहाच्या ट्रस्टचे मी सुमित राजेंद्र बऱ्हाटे, अध्यक्ष, सुहर्ष फाउंडेशन, तुकाराम नगर यांचे आभार मानले आहेत. सुमित भाऊ यांच्या हातून असेच कार्य होत राहो हीच ईश्वरला प्रार्थना केली आहे. या घटनेतून देवतारी त्यास कोण मारी या म्हणीचा अर्थ सार्थ झाला आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.